नमस्कार. आता सायलीने प्रियाच्या रूममध्ये मोबाईल ठेवलेला असतो हे सगळं आता प्रियाला समजतं. प्रियाला कळतं की सायलीने मुद्दाम इथे मोबाईल ठेवला आहे सगळं रेकॉर्ड होण्यासाठी. आणि त्या मोबाईलमध्ये ती बघते तर तिने महिपतशी जे बोललेलं असतं ते सगळं रेकॉर्ड झालेलं असतं. तिने लॉकेट काढून लपवलेलं असतं ते सुद्धा रेकॉर्ड झालेलं असतं. ती पटकन ते सगळं डिलीट करते आणि म्हणते, आता सायली तुझ्याकडे मी बघते, असं म्हणत ती बाहेर येते आणि सगळ्यांना हॉलमध्ये बोलवते आणि म्हणते, काय झालं तन्वी, का तू एवढ्या जोरजोरात हाका म्हणून सगळ्यांना बोलवलंस? तेव्हा लगेच सगळ्यांसमोर प्रिया ही सायलीला विचारते, हा मोबाईल कोणाचा आहे? तेव्हा सायली म्हणते, माझा. मग तो आमच्या रूममध्ये काय करत होता? आता अर्जुनला सुद्धा काही समजत नसतं. अर्जुन सायलीकडे बघतो आणि सायली अर्जुनकडे. का ठेवला होतास तू हा मोबाईल आमच्या रूममध्ये? सायली काहीच बोलत नाही. तन्वी म्हणते, मी सांगते, हा मोबाईल हिने आमच्या रूममध्ये ठेवला होता कारण आम्ही काय काय बोलतो काय करतो हे सगळं रेकॉर्ड करायचं होतं हिला म्हणून. आता मात्र पूर्णाजी कल्पनाला सगळ्यांनाच धक्का बसतो. अश्विन सुद्धा तिथे आलेला असतो. आता अश्विन म्हणतो, काय म्हणजे या सायलीने आपल्या रूममध्ये मोबाईल ठेवला होता आणि आपला रेकॉर्ड करायला? तेव्हा प्रिया म्हणते, तुझं नाही फक्त माझं, मी काय करते कोणाशी बोलते हे सगळं तिला ऐकायचं असेल म्हणून. आता अश्विन म्हणतो, कशी आहेस ग तू सायली, लाज नाही वाटत का असं रूममध्ये मोबाईल ठेवायला आणि आमच्या बेडरूममध्ये तू शिरलीच कशी? तेव्हा अर्जुन म्हणतो, ए कशासाठी हे मला माहीत आहे, माझ्या बायकोने केलं असेल. तुझ्या बायकोचे कारनामे शोधून काढण्यासाठी, पुरावे शोधण्यासाठीच हे तिने केलं असणार, कारण तुझी बायको त्याच लायकीची आहे. तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, दादा काही बोलू नकोस, तन्वीबद्दल एकही शब्द मी ऐकून घेणार नाही. अर्जुन म्हणतो, अरे तिने माझ्या बायकोने पुरावा शोधण्यासाठी असं केलेलं आहे. आता जरी तिच्या हातात काही भेटलं नसेल ना, पण एक दिवस नक्की पुरावा भेटेल. अरे एक दिवस कशाला, आताच बघूया ना. तुमच्या रूममध्ये CCTV footage आहेतच ना, आपण CCTV footage check करूया. आता मात्र प्रिया घाबरते. प्रियाने तर मोबाईलमधलं सगळं रेकॉर्ड डिलीट केलं असतं, पण CCTV फुटेजचं काय? आता CCTV footage म्हटल्यावर प्रियाच्या पायाखालची जमीन सरकते. तेव्हा अश्विन म्हणतो, ठीक आहे, कर CCTV footage check, मला काहीच प्रॉब्लेम नाही. आता CCTV footage check करायला जातात तेव्हा प्रिया म्हणते, कशाला, काय गरज आहे त्याची अश्विन आपले CCTV footage check करण्याची? तेव्हा अर्जुन म्हणतो, आता काय झालं, घाबरलीस तू? तेव्हा अश्विन म्हणतो, नाही तन्वी, यांना करू दे CCTV footage check, आपण काही चूक केली नाही तर आपण घाबरायचं नाही. तर आता अश्विनला माहीत नसतं की ही आज दिवसभरात महिपतशी बोलली आहे म्हणून. आता प्रिया खूपच घाबरलेली असते. प्रिया म्हणते, CCTV फुटेजमध्ये जेव्हा यांना कळेल की मी महिपतशी बोलत होती तेव्हा काय होईल. आणि आता CCTV footage check करत असतात तेव्हा पटकन तो प्रियाचा फोन केल्याचा फुटेज समोर येतं. प्रिया ही महिपतशी बोलत असते. हे सगळंजण सगळा तो व्हिडिओ ते फुटेज पाहतात, ऐकतात. आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आता प्रताप पुढे येतो आणि प्रियाच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली त्या महिपतला फोन करून बोलण्याची? तू महिपतशी कशी बोलू शकतेस? त्या माणसाने काय केलं आहे माहिती आहे ना? त्या माणसाने मला जेलमध्ये पाठवलं होतं. त्याची काळी नजर आहे आपल्या घरावर आणि अशा माणसाशी तू संबंध ठेवतेस, बोलतेस. आता मात्र प्रिया खूपच घाबरते. पूर्ण आजी कल्पना, सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, बघितलात बघितलात का ही मुलगी कशी आहे? बघितलंत का, बघितलंस का अश्विन, तुझी बायको काय लायकीची आहे? मी बोललो होतो ना, तिचे नक्कीच काहीतरी कटकारस्थानं शिजत असतात, करत असतात, म्हणूनच माझ्या बायकोने तुमच्या रूममध्ये मोबाईल ठेवला होता. माझी बायको पुरावा शोधण्यासाठीच हे करत होती, पण शेवटी पुरावा भेटलाच. देवी आई आमच्या पाठीशी आहे, सत्य कधीच लपत नसतं. आता अर्जुनने प्रियाचे चांगलेच बारा वाजवलेले असतात. प्रियाचा खेळच संपवलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.